निफाड तालुक्यामध्ये रहिवा असलेलं वनी पाचोरा हे गाव समस्यांनी वेढलेले गाव आहे. या गावामध्ये आज विनोद भाऊ भोसले यांनी या गावामध्ये भेट दिली. भेट देऊन अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर गावातील अनेक समस्या जाणून घेऊन त्यावर तोडगा काढण्यात येणार असल्याची माहिती देखील विनोद भाऊ भोसले यांनी यावेळी दिली. चर्चा करत असताना आपण बघतोय की ज्या ठिकाणी साधा लाईटची देखील सुविधा नाही आहे. लाईटची सुविधा जर नसेल तर किती गोष्टींना सामोरं जावं लागेल. आज लहान लहान मुलं आहेत, मोठी मुलं आहेत. प्रशासनाने याची दखल घेऊन यावर उपाययोजना करण्यात यावी आणि त्या ठिकाणी लाईटची सुविधा निर्माण करून देण्यात यावी. त्या ठिकाणी लहान मुलं आहेत, काही शाळकरी मुलं आहेत आणि एक मानवी वस्ती देखील आहे. मानवी वस्तीमध्ये जर अशा प्रकारचं कृत्य घडत असेल तर माणसाला काळिंबा फासणारी घटना या ठिकाणी घडत आहे. प्रशासनाने याकडे लक्ष देण्यात यावं आणि त्याची दखल घेऊन या मागणीकडे गांभीर्यानं लक्ष देऊन ती पूर्ण करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळेस करण्यात आली. जर असं न झाल्यास येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन देखील उभं करण्यात येईल अशी दाट शक्यता निर्माण झाली आहे. आता याकडे प्रशासन काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. वणी पाचोरा निफाड तालुक्यातलं गाव, प्रतिनिधी शुभम सोनवणे.